शेतकरी मित्रांनो, हे आहे Dragon Fruit. मागच्या वेळेस आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी एका एकरामधून मिनिमम 8 टनाचं उत्पन्न घेणार आहे, तर 8 टनाचं उत्पन्न नेमकं कसं येईल तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण ही लागवड करत असताना सगळ्यात आधी रोपं निवडत असताना रोपाची स्टिक बघा किती स्ट्रॉंग निवडलेली आहे. ही स्टिक मिनिमम 2 ते 4 वर्षाची चांगल्या मदर प्लांटची असावी. त्याच्यानंतर याची ग्रोथ आहे. तर आपण याला फर्टिगेशन आतापर्यंत लागवडीमध्ये ज्यावेळेस आपण लागवड केली त्यावेळेस शेणखत घातलेलं आहे आणि शेणखत घातल्यानंतर आतापर्यंत आपण ह्याला 100% रासायनिक याच्यावरतीच डिपेंड आहोत. आपण याला कोणतंही जैविक वगैरे औषध सोडलेलं नाहीये. ही चौथ्या महिन्यातली ग्रोथ आहे या ड्रॅगन फ्रूटची, रिंगच्या बाहेर पडलेला आहे. तर याच्यामध्ये आपण 19-19, मिलांज असे औषधं सोडलेली आहेत आणि आतापर्यंत फक्त एकच फवारणी घेतली आहे. त्या फवारणीमध्ये बायो 303, मोनोक्रोटोफॉस आणि बाविस्टीन एवढंच होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला.